हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, मी आता उतरले, चलायला लागले. घराकडे जायचा रोड आहे हा, म्हणजे इथून खूप लांब आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं बघायचं का? एक दादा म्हणले होते गावाकडे गेल्यावर गावाकडचा परिसर वगैरे दाखवा म्हणून, तर मी तुम्हाला दाखवते की बघा, आता मी तर रोडला उतरले, तिथून सुरुवात करायला पाहिजे होती. लांब आल्यावर व्हिडिओ काढायले. इथून मला अजून तीन किलोमीटर चलत जायचे. इथे एक वस्ती आहे छोटी, त्या वस्तीवर उतरले आणि आता इथून चालत चालले. तुम्हाला रस्ता दाखवते कसा झालाय ते. बघू शकता रस्ता कसा झालाय खराब पावसानं, पाण्यानं. आणि इथून लय लांब जायचंय मला चालत. बघा आमच्या गावाकडचं वातावरण. ही सोयाबीनी बिबिनी आल्यात लोकाच्या काढायला. आता आमची कशी आहे ती घरी गेल्यावरच बघाय भेटेल. बघा, आले बाई माझ्या गावाकडं मी. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, बघा इकडं रस्ता कसा झालाय. काँग्रेस किती आलाय डोसक्या इतकं. बघा, ह्याच्यातून चालले मी. बघा, अजून लय लांब जायचंय मला इथून. पण आपलं आपलं गाव ते गावच असते यार. इकडं उतरलंय तर डोळ्यातनं पाणी आलं माझ्या, कारण आपले आई वडील, आपले लेकरं आपल्या गावात आहेत. बाकी कोणच नाही आपलं आपल्या आई वडिलाशिवाय. बघा भाऊ आणि बहिणींनो, आमच्या घराकडे जायचा रस्ता आहे. आता घराच्या जवळ आले. बघा हे कसलं काँग्रेस झालंय, चलाय बी नाही. लय पाऊस पडलाय आमच्या इकडं. सोयाबीनी पण खूप खूप मोठे मोठे आल्यात. आम्ही शेतात राहतो. हे बघा इकडं पण सोयाबीन. हे बघा तिकडं आमचं घर आहे. आमचं गरिबाचं घर आहे. माझे आई वडील काय लय श्रीमंत नाहीत, गरीब आहेत. हे बघा आमचा दादा आलाय पळत पळत आडवा. बघा ग पिलो, हं दात घासायले. हाय कर. चांगला आहेस का वागा? हं? कसं झालंय ग माझं लेकरू खराब, माझं पिलवंड. हे बघा एक जण आलंय आडवं सकाळ सकाळी दात घासून भेटायला मला. चल ग माय बाळा, हातात पिशवी आहे, माया बी कराय नाही. पप्पी दे ना एक. प द्या कपड्याची कपडा नको घेते मी. चल चल. कोण म्हणलं मम्मी आली म्हणून? कोण म्हणलं मम्मी आली? दीदी गेली पळून घरी. हे बघा मित्रांनो, हे आहे माझ्या आजीचं घर. हे बघा हे आमचं सोयाबीन. आता इथून माझ्या घराकडं म्हणजे थोडाच रस्ता आहे जायला. हे बघा ते आमच्या आईचं घर आहे.
हं. बोल ना.
ही कापावरचा कपडे,
हा
कापावरचे कपडे.
हम्म. हे बघा, ही अनुष्का, ही माझी भाची, ही माझा मुलगा. बघा आले घरी पोहोचले, खुश झालेत सगळे मला बघून. बघा सगळ्याची इच्छा होती मुलं दाखव. हे बघ इकडं, हाय कर, हाय कर.
हाय.
हाव ओळख आहे का नाही?
आत्या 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 कुठे आत्या ओळखायले जरा.
मित्रांनो, भाव आणि बहिणींनो, खूप छान वाटते गावाकडे येऊन, मस्त वाटते बघा. पोराय बाळामध्ये सगळे म्हणत होते गावी जा गावी जा, आले बघा गावाकडे. आता सगळ्यांना भेटले, चहा पाणी वगैरे झाले, आता मस्त वाटायले. अनुष्काची तयारी चालली शाळेत जायची, डोकं इचर म्हणून बसली. होय अनुष्का? हे बघा माझं लेकरू लई हुशार आहे, लई गुणाचं आहे.
गुणाचे मला किती तुला मारायला लागली.
बघा ते तिकडं काय म्हणायले, होय गुणाची आहे का म्हण, मला लई मारीत होती म्हणते. हो का, हे आमचा दादा बनेल बिनेल घालून ताईटच आलाय बघा.
बस बस.
दादा ये मग इथं बस, तेल लावतो.
काही पोर कशी बघायली.
छान दिसायली की बनेल. ए बाळा
ते आता हिसला घट होतोय
दादा,
अगं पॅन्ट खावली आहे, केली आहे, लय मोठी आहे.
बघ ना.
आमचा दादा आहे हे, हे माझे सोने आहेत दोन.
ते आता एक तांब्या झाला, अजून थोडं टाक.
आणि ही
ना
ही घट होतय, पुन्हा त्रास होतोय लेकराला.
ही कसं बघते, चिमणी चिमणी ही ही
आणि हो काही माझं माझी भाशी आहे, भाशी. बघा
बस बस.
बघा, हे तीन तिघ जण असतात, खेळतात, मस्त राहतात.
घाल सर पण लय मोठं होतंय हे होईल.
विचारणं पाहिजे.
नाही डोकं इचरायचं, तेल लावायचं डोक्याला.
काटक्या बारक्या काय लवकर ताप.
चला मी अनुष्काचं इचरून घेते जरा, तिला शाळेत जायचंय. तर मित्रांनो बघा आता गावाकडचा आनंद घेत आहे मी आणि
मला आता खायला पाहिजे, मी जाणार आहे खायला. त्याच्याकडे एक पैसे पण नाही तर कुठले
पोरायला सोडायला चालले शाळेमध्ये, बघू शकताय. गावाकडे येऊन लुक चेंज करून टाकला सगळा.
जी ना डबा लई. मम्मी मम्मी ही ढिलं करून दे ग.
हा
झालं झालं झालं.
चल पुढं बघून, नुसतं काँग्रेस आलंय सगळं. तर चाललो तर आम्ही बघा, म्हणलं ह्याच्या मॅडमला एकदा भेटून यावं, कसा अभ्यास चाललाय काय होईल बघावं म्हणलं.
मित्रांनो, तुम्ही म्हणत होता ना मला तुमच्या लेकरांना बघायचंय, आता बघ बघितलं ना.
बघा कशी बोलती अनुष्का. दादा हो का ही येड, हो का ही एक आणि ही एक आहे माझं, ही एक आणि ही एक, ही शेजारचे आहेत दोघं.
अगं मम्मी
तर मित्रांनो, आता चला मी इथं व्हिडिओ संपवते, कारण जरा फास्ट जायचंय, पोरायली उशीर झालाय शाळेत जायला. मी आता हाय आठवडाभर गावाकडंच आहे. गावाकडचे व्हिडिओ रोज बनवीन एक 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 एक. तुम्ही चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि माझे व्हिडिओ बघत चला, आम्हाला सपोर्ट करा चिमणी पाखरांना. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.